नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. महिलांसाठी महाराष्ट्र शासनाची नवीन योजना लॉन्च झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना विशेष लाभ जो आहे तो देण्यात येणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील ज्या विधवा महिला असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सोबतच पहा, हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुम्हाला महिलांसाठी ही जी नवीन योजना सुरू झालेली आहे या संदर्भातली सर्व माहिती जाणून घेण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्र शासनाने नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर काढलेला आहे आणि या जी आरनुसार जी योजना नवीन योजना सुरू झालेली आहे या योजनेची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महिला सॉरी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे महिलांसाठी. त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील ज्या विधवा महिला आहेत या विधवा महिलासोबतच ज्या एकल महिला आहेत, त्याचबरोबर पतीने ज्या महिलांना सोडून दिलेल्या आहेत, ज्या एकट्या राहतात, अशा महिलांसाठी महाराष्ट्र शासनाची ही नवीन योजना आहे आणि या योजनेअंतर्गत खूप साऱ्या गोष्टींचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. या योजनेचं नाव आहे मिशन वात्सल्य योजना. वात्सल्य योजना वात्सल्य योजनेच्या अंतर्गत महिलांसाठी विशेष सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पहा, एकल महिला त्याचबरोबर ज्या विधवा महिला असतील त्यांच्यासाठी ही विशेष करून योजना आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी कालच ट्विट करत या संदर्भातली माहिती दिलेली होती आणि आजच्या तारखेला या संदर्भातला ऑफिशियल शासन निर्णय देखील आलेला आहे. पहा, योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय आहे आणि त्यामध्ये राज्यातील एकल महिलांना त्याचबरोबर विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी दुवा असणाऱ्या, त्याचबरोबर योजनेची व्याप्ती वाढवून कोविड महामारीच्या काळात विधवा झालेल्या एकल महिलांसह सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना लाभ देण्याचा निर्णय शासनाच्या विचाराधीन होता आणि त्यानुसारच महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा नवीन शासन निर्णय जी आर काढलेला आहे. आता थेट आपण जी आर पाहूया. जी आरमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, काय शासन निर्णय झालेला आहे, महिलांना कोणत्या गोष्टीचा लाभ देण्यात येणार आहे, सर्व माहिती जाणून घेऊया. पाहू शकता, बारा सप्टेंबरचा शासन निर्णय आहे. बारा सप्टेंबर महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून हा जी आर जो आहे तो जी आर जो आहे तो काढण्यात आलेला आहे. जी आरचा विषय काय आहे तर शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासंदर्भात, म्हणजेच ही जी नवीन मिशन वात्सल्य योजना आहे ही योजना सुरू करण्यासंदर्भातला हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. पुढे यामध्ये काय माहिती आहे पहा.
आता प्रस्तावनेसह हा आपण शासन निर्णय समजून घेऊया. तर कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भाव प्रादुर्भावामुळे विधवा झालेल्या महिलांचे योग्य पुनर्वसन करण्याच्या अनुषंगाने व त्यांचे न्याय हक्क अबाधित राखण्याच्या अनुषंगाने विधवा महिला असतील, अनाथ बालके, त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबियांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या शासकीय योजनांचा लाभ उपलब्ध करण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित तालुकास्तरीय समिती स्थापन करून त्याच अनुषंगाने संदर्भ क्रमांक सहा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये सद्यस्थितीत कोविड नाईन्टीनचा प्रादुर्भाव कमी जरी झाला असला तरी राज्यातील सर्व विधवा त्याचबरोबर परित्यक्ता महिलांना त्यांचे वारस प्रमाणपत्र, त्याचबरोबर मालमत्तेचे हक्क अधिकार मिळवून देणे, त्यांच्यासाठी पुढील काळात ठोस कार्यक्रम आखणे, शासनाच्या विविध विभागाच्या योजनांचा फायदा मिळवून देणे, त्याचबरोबर क्षेत्रीय स्तरावरील विविध शासकीय व स्वयंसेवी संस्थांशी समन्वय साधणे यासाठी संदर्भ क्रमांक सहाचे शासन निर्णयान्वये लागू केलेल्या मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवण्याचे शासनाच्या विचाराधीन होते आणि आणि त्याचनुसार हा पुढचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये पाहू शकता कोविड नाईन्टीनच्या संसर्गजन्य आजारामुळे त्याचबरोबर दोन्ही पालकांचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना व कुटुंबातील कर्त्या पुरुषाचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांना शासकीय विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून त्यांचा त्यांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यास संदर्भ क्रमांक सहा येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे मिशन वात्सल्य योजना सुरू करण्यासाठी. पुढे पहा, सदर मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून सदर योजनेचा लाभ राज्यातील सर्व विधवा त्याचबरोबर परित्यक्ता महिलांना देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाचा हा पॉईंट आहे. पहा, दोन नंबरचा जो पॉ पॉईंट आहे, मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत ज्या विधवा महिला असतील त्याचबरोबर परित्यक्ता महिला असतील या महिलांना विविध शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत या कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यात येणार आहे आणि त्यासाठी ही मिशन वात्सल्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरता संबंधित आवश्यकतेनुसार कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन निर्णय जो आहे तो महाराष्ट्र शासनाची जी ऑफिशियल साईट आहे त्यावरती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. आता पहा, तुम्हाला हा संपूर्ण शासन निर्णय साध्या सोप्या भाषेत सांगायचा म्हटलं तर राज्यामध्ये जो कोविड आलेला होता त्या कोविडमुळे ज्या घरातील महिलांचे पती वारलेले आहेत, ज्या महिला विधवा झालेल्या आहेत, त्यासोबतच पहा जी अनाथ बालकं आहेत अशा सर्वांसाठी म्हणजे शासनाने शासन आपल्या दारी ही एक संकल्पना राबवलेली होती आणि या संकल्पनेच्या माध्यमातून अशा व्यक्तींचं पुनर्वसन करण्याचा कार्यक्रम म्हणजे नियोजन ते होतं ते सुरू होतं आणि याच नियोजनांतर्गत आता एक पुढचं पाऊल म्हणजे मिशन वात्सल्य योजना. तर मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत कोविड नाईन्टीनमुळे ज्या महिला विधवा झालेल्या आहेत, म्हणजे कोविड नाईन्टीन मध्ये ज्यांचे पती वारलेले आहेत त्याच महिला असतील, फक्त कोविड नाईन्टीनमुळेच नाही तर या ठिकाणी पहा ज्या विधवा महिला आहेत, परित्यक्ता महिला आहेत, अशा सर्व महिलांसाठी ही मिशन वात्सल्य योजना सुरू झालेली आहे. आता या मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत नेमका लाभ काय मिळणार आहे, तर मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत महिलांना पहा विधवा महिला आणि परित्यक्ता महिला ज्या आहेत या महिलांना शासनाच्या ज्या इतर योजना आहेत, कल्याणकारी ज्या इतर योजना आहेत या सर्व योजनांचा लाभ तर मिळणारच आहे. सोबतच पहा त्यांची जी मुलं असतील त्या मुलांना देखील शैक्षणिक आर्थिक मदत देखील दिली जाणार आहे. नेमका कोणकोणत्या गोष्टीचा लाभ देण्यात येणार आहे, काय या योजनेचं पुढचं उद्दिष्ट असणार आहे, कशा पद्धतीने योजना राबवण्यात येणार आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहेत, या संदर्भात आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया. फक्त या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे की मिशन वात्सल्य योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत राज्यातील ज्या महिला आहेत, विधवा महिला, त्याचबरोबर एकल महिला, परित्यक्ता महिला या सर्व महिलांना विविध योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. या मिशन वात्सल्य योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या खूप साऱ्या योजना आहेत, कल्याणकारी योजना आहेत, अनुदानाच्या वेगवेगळ्या योजना आहेत ज्या महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. तर पहा अशा सर्व योजनांचा लाभ आता शासन शासन आपल्या दारी या योजनेचा पुढचा भाग म्हणून मिशन वात्सल्य योजना सुरू करून या योजना सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहे. महिलांसाठी विशेष करून ही मिशन वात्सल्य योजना सुरू झालेली आहे. आता कोणकोणत्या गोष्टीचा लाभ मिळणार आहे हे तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे असं म्हटलेलं आहे. आपण त्या संदर्भात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अधिक सविस्तर माहिती जाणून घेऊया. फॉर्म कधीपासून सुरू होतील, काय हे सर्व माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता. सोबतच अशा नवनवीन शासकीय सर्व योजनांची माहिती हवी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि सोबतच लाईक पण करून टाकायचं आहे. चला या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.